शिवबाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी.
दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. आणि म्हणून मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये
दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता.
शिवबाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी.
ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी.
दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी.
आणि म्हणून मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
स्वराज्याचं पाळ कडू जिजाऊन पाजलं.
जिजाऊन पाजलं, जिजाऊन पाजलं.
म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं.
हे जगामध्ये गाजलं, हो जगामध्ये गाजलं.
हे स्वराज्याचे पाळ कडू जिजाऊन पाजलं, म्हणून शिवरायांचं नाव जगामध्ये गाजलं. माता जिजाऊ गुणी बाळाला, माता जिजाऊ गुणी बाळाला घडविणारी असावी.
दुखावलेल्या कोटी दिनांची आई रमाई असावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये.
वा. बघा, संघर्ष काय असतो, अडचणी काय असतात, पण अडचणीतून वाट कशी निर्माण करावी असा आदर्श देणारी माणसं आपल्या आधी होऊन गेलेली आहेत. ते म्हणून त्यांचा अभ्यास आपण केला पाहिजे. पुढं संकट आलं तरी जगण्याचा मार्ग, चांगला मार्ग आपल्याला कळेल. अहो, सावित्रीबाई फुले एक महिलाच होत्या. नवऱ्याच्या आज्ञेत राहणाऱ्या महिला, नवऱ्याचं मनासारखं करावं असा विचार करणाऱ्या महिला सावित्रीमाई. शाळेत जाताना एक साडी घालावी, तिथं बदलावी आणि शाळेतून घरी येताना परत साडी बदलावी. का तर मनुवाद्यांचा त्रास होता, चिखला दगडांचा मार होता. पण अशा परिस्थितीत सुद्धा ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री.
झाली सावित्री, ज्योत झाली सावित्री.
तिच्याच शिक्षणाने आज उच्चपदी गेली स्त्री.
उच्चपदी गेली स्त्री, उच्चपदी गेली स्त्री.
आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, आदर्श त्याचा तुम्ही घ्यावा, माहिती ही वर्णावी. आदर्श तिचा तुम्ही घ्यावा. बघा, विचार करा, कल्पना करा. आज माणसाला स्वयंपाक करता करता तव्याची नुसती गरमी लागली, अगर चटका बसला तर 3 दिवस आपण त्या गोष्टी ध्यानात ठेवून कधी कधी खिचडीवर भागवावं लागते सर. म्हणजे पोळं केलं तर खिचडीवर भागवावं लागतं. परंतु कल्पना करा, जर माता सावित्रीबाई नसत्या तर काय झालं असतं? आज सर कार्यक्रम होत आहे, संकट येत आहेत, एखादे म्हणले असते, "यार, जाऊ द्या, काय बंद बसलं काय तो, चला दुसरं काहीतरी करू." पण संकटाचा मारा सहन करून ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योती झाली सावित्री. दिया दिया सब कोई कहे, पर बाती कहे न कोय. बाती बिचारी रात भर जली, नाम दिया का होय. परंतु ज्या ज्या वेळी बा ज्योतिबाचं नाव घेतलं जातं, त्यावेळेस माझ्या सावित्रीमाईचं नाव घेतलं जातं. इतिहास साक्षी आहे. म्हणून चांगल्या कामासाठी माणसानं आपण संघर्ष करावा. जसा ज्योतिबाच्या ज्ञान दिव्याची ज्योत झाली सावित्री, तिच्याच शिक्षणानं आज राष्ट्रपती झाली स्त्री. आदर्श तिचा तुम्ही घ्यावा हो.
आदर्श तिचा तुम्ही घ्यावा, महती ही वर्णावी. लोकांना नाही सांगता आलं तर हरकत नाही, परंतु आपल्या मनात महापुरुष राहिले पाहिजेत. नाहीतर सध्याच्या काळात लेकरू मोबाईल शिवाय राहत नाही आणि आईला ते समजून सांगता येत नाही, म्हणून लेकराच्या हातात मोबाईल आहे तो. परिणामी मानस उपचार तज्ञांचे दवाखाने फुलले सर. कधी एखादा मोबाईल पेपर हातामध्ये घेतला जात नाही, परंतु उठल्याबरोबर चार्जिंग फुल लागते म्हणून आधी चार्जिंगला मोबाईल लावणारी पिढी आज आमची आहे. आई वडिलांनी जर काम सांगितलं तर आई वडिलांचं काम नाही ऐकणार, पण मित्रासोबत एखाद्याच्या माग जय हो जय हो म्हणी बोंबलत फिरायला अगोदर जाणारी आमची पिढी आहे. परंतु आमच्या आईवडिलांना महापुरुषांचे संस्कार होते, विचारांचे संस्कार होते, म्हणून थोडंफार तर ही पिढी कशी तरी चालली. पुढं काय होईल कल्पना करा. आणि म्हणून मला जिजाऊ सावित्री रमाई माता
तुमच्यामध्ये दिसावी, मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
शिवाला जसे घडविले तिने, शिवाला जसे घडविले तिने, तशी जिजाऊ असावी.
शिवाला जसे घडविले तिने तशी जिजाऊ असावी. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावणारी सावित्री बनावी. दुखावलेल्या कोटी दिनाची आई रमाई असावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
मला जिजाऊ सावित्री रमाई माता दिसावी.
तुमच्यामध्ये
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्या
मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी. मला जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.
जिजाऊ सावित्री रमाई माता तुमच्यामध्ये दिसावी.